नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं खूप खूप स्वागत आहे GK academy Maharashtra या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या एक नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये आज आपण जिल्हा न्यायालय भरतीसाठी काही महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. प्रश्न 30 आहेत, लक्षपूर्वक व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, जालियनवाला बाग या कवितेचे लेखक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे कुसुमाग्रज. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणत्या मोगल सम्राटाने धूम्रपानास बंदी घालण्याचा प्रयत्न केला? उत्तर आहे औरंगजेब. प्रश्न तिसरा, पाणी व जमीन व्यवस्थापन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? त्याचं उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. प्रश्न चौथा, महाराष्ट्रातील कोणते शहर सरोवराचे शहर म्हणून ओळखले जाते? याचं उत्तर आहे ठाणे. प्रश्न 5, फ्रेंच राज्यक्रांतीवेळी फ्रान्सवर लुई राज्य करीत होता. याचं उत्तर आहे 16वा. प्रश्न 6, राष्ट्रीय एकता दिन कधी साजरा केला जातो? याचं उत्तर आहे 31 ऑक्टोबर. प्रश्न 7, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केंद्र? उत्तर आहे अंजनवेल. प्रश्न 8, हिराकूड धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? उत्तर आहे महानदी. प्रश्न 9, कॉमनवेल व न्यू इंडिया ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली? याचं उत्तर आहे डॉक्टर ॲनी बेझंट. प्रश्न 10, घटक राज्याच्या सीमा बदलण्याचा अधिकार कोणाला आहे? याचं उत्तर आहे भारतीय संसद. प्रश्न 11, भारतातील कोणत्या राज्यात सर्वप्रथम पंचायत राज लागू करण्यात आले? याचं उत्तर आहे राजस्थान. प्रश्न 12, महाराष्ट्रात ई कामकाज सुरू करणारे पहिले जिल्हा न्यायालय कोणते आहे? याचं उत्तर आहे धाराशिव.
प्रश्न 13, स्वतंत्र महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? याचं उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. प्रश्न 14, भूमी व जमीन महसूल संबंधी निर्णय कोणत्या न्यायालयात घेतले जातात? याचं उत्तर आहे राजस्व न्यायालय. प्रश्न 15, पोर्तुगीजाकडून हुंडा म्हणून ब्रिटिशांनी कोणते भारतीय शहर मिळवले? याचं उत्तर आहे बॉम्बे, मुंबई. प्रश्न 16, खेलो इंडिया स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल कोणत्या राज्याने सर्वात जास्त जिंकले? त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 17, महाराष्ट्रात लागून कोणत्या राज्याची सीमा सर्वात लांब आहे? तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न 18, प्राणहिता नदीचे खोरे कुठे पसरलेले आहे? तर याचं उत्तर आहे पूर्व महाराष्ट्र. प्रश्न 19, राष्ट्रीय ग्राहक दिन कधी साजरा केला जातो? याचं उत्तर आहे 24 डिसेंबर. प्रश्न 20, रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना कोणी केली? याचं उत्तर आहे स्वामी विवेकानंद. प्रश्न 21, ग्रँड मास्टर हा किताब कोणत्या खेळासाठी दिला जातो? याचं उत्तर आहे बुद्धिबळ. प्रश्न 22, भारताने अणुशक्ती परीक्षण खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केले आहे? याचं उत्तर आहे पोखरण. प्रश्न 23, लोकसभेतील सदस्याची सर्वाधिक संख्या किती असू शकते? याचं उत्तर आहे 550. प्रश्न 24, थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न 25, सार्क संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? तर याचं उत्तर आहे काठमांडू. प्रश्न 26, महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते आहे? तर याचं उत्तर आहे कळसुबाई. प्रश्न 27, उत्तराखंड राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती? तर याचं उत्तर आहे देहरादून. प्रश्न 28, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशाची नेमणूक कोण करतो? उत्तर आहे राष्ट्रपती. हा विचारला जाऊ शकतो प्रश्न. प्रश्न 29, खालीलपैकी सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केले आहे? तर याचं उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर.
शेवटचा प्रश्न, सूर्यमालेतील तांबडा ग्रह कोणता आहे? तर याचं उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आणि ही PDF पाहिजे असेल तुम्हाला तर खाली कमेंट, या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की PDF type करा, त्याच्यानंतर तुम्हाला PDF भेटून जाईल.